हाय फ्रेंड, प्रीती किचनमध्ये सर्वांचं स्वागत आहे आणि आज आपण बनवणार आहोत उपवासासाठी गुलाबजाम. तर मी साहित्य काय घेतले, फक्त दोनच साहित्यामध्ये बनवणार आहोत. तर साहित्य घेतले मी 2 रताळी उकडून घेतली सोलून, ते मी दाखवलं नाही, राहून गेलं. आणि 2 मिल्क पावडरचे 10-10 वाले पाऊच टाकलेले आहे, मॅश करून घेतले. आणि आता आपण याचे गोळे बनवून घेऊ. तर छान असं मॅश करून घ्यायचं आणि छोटे छोटे गोळे बनवायचे. तर आता मी गोळे बनवून घेते. तर बघा असे एवढे छोटे छोटे गोळे बनवायचे. आपण जसे नॉर्मल गुलाबजाम बनवतो तसेच गोळे बनवायचे. तर मी आता सगळे गोळे असे बनवून घेते. तर बघा इथं सगळे गुलाबजाम आपण बनवून घेतलेले आहेत. आणि आता आपण इथं तेल तापत ठेवलं आहे, छान असं तेल तापून देऊ. आणि आपण इकडं साईडलाच पाकासाठी साखर आणि पाणी ठेवलेलं आहे. तर आपण आता तेल तापलं की गुलाबजाम तळून घेऊ. कढई बरोबर आली पाहिजे, दिसते का? लय असं म्हणजे थोडं वर उचल. हां, तर बघा आता इथं आपलं तेल तापलेलं आहे, बघू शकता. मी थोडंसं टाकलं पीठ तर वरती आलं. तर आता मी गुलाबजाम सोडून घेते तेलात. आणि असे आपण 3-3 4-4 सोडून घेऊ, जास्त एकदम नाही. आणि थोडंसं स्लो गॅसवर तळून घेऊ गोल्डन होईपर्यंत. तर बघा छान असे आपले गोल्डन कलर होईपर्यंत आपण गुलाबजाम तळून घेतलेत. आता आपण ताटलीत काढून घेऊ आणि दुसरे सोडून घेऊ 4-4 5-5. तर बघा दुसरेही छान असे गोल्डन झालेत आपले. आता आपण काढून घेऊ आणि असे सगळे तळून घेऊ.
तुटलेले ते.